आणि एकीकडे निवडणुकांसाठी मनसे सरसावलेली असताना तिकडे पुण्यात मात्र मनसेच्या गोटात नाराजी नाट्य बघायला मिळत आहे. राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे गेल्या काही दिवसांपासून कार्यक्रमांमध्ये दिसून येत आहेत. काल पुण्यातल्या कोंढव्यात झालेल्या कार्यक्रमात साईनाथ बाबर दिल्लीला गेले तर दुधात साखर पडेल असं वक्तव्य त्यांनी केलेलं होतं आणि त्यामुळे Vasant More यांचा पत्ता कट झाला का अशा शक्यता वर्तवल्या जात आहेत. आणि मनसे नेते Vasant More यांनी त्यानंतर ठेवलेलं स्टेटसची तर अजूनच चर्चा होतीये. Vasant More यांनी या स्टेटसमध्ये आपला फोटो ठेवला आणि त्याखाली एक वाक्य लिहिलंय. ते असं म्हणतात, कुणासाठी किती बी कारा राव, वेळ आली की फणा काढतातच, पण एक लक्षात ठेवा, मी बी पट्टीचा गारुडी आहे, योग्य वेळी सगळी गाणी वाजवणार असं त्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान ज्या वक्तव्यावरनं हे नाराजी नाट्य रंगलेलं आहे ते शर्मिला ठाकरेंचं वक्तव्य नेमकं काय आहे तेही बघूया.
आरती साईनाथ बाबू इथे खूप आपले उमेदवार आहेत की जे चांगले तुमच्यासाठी कामं करतात, त्यांना नक्की मला वरच्या वरच्या घरात बघायचंय, महानगरपालिकेत बघायचंय, आमदारकीला बघायचंय. दिल्लीला पाठवलं तर दुधात साखर पडेल. तुम्हाला सगळ्यांना परत मी येईन निवडणुकीच्या वेळेला. आता मार्च एप्रिलपासून निवडणुका चालू होतील, ऑक्टोबरमध्ये आमदारकी असेल आणि माझ्या ते पुढच्या वर्षी महापालिका लागतील, पण तरीसुद्धा आमची कामं थांबत नाहीत.